धुळे जिल्हा पोलिसांच्या कारवाईत अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात मोठे पाऊल उचलण्यात आले आहे. धुळे पोलीस मुख्यालय परिसरातील मोकळ्या जागेत एनडीपीएस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत जप्त मुद्देमालाचे नाश करण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, भारत सरकारचे वित्त मंत्रालय अधिसूचना तसेच केंद्र सरकारचे राजपत्रक आणि प्रादेशिक अंमली पदार्थ नाश समितीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार ही कारवाई पार पाडण्यात आली. या कारवाई दरम्यान चौऱ्याऐंशी पूर्णांक पाचशे तीस किलो गांजा किंमत आठ लाख साठ हजार रुपये, एकशे शहाऐंशी पूर्णांक एकोणतीस किलो अफूबोंडे किंमत दहा लाख वीस हजार सातशे ऐंशी रुपये, तसेच कोडिन फॉस्फेट कफ सिरपच्या एकोणपन्नास बाटल्या किंमत शहात्तर लाख आठशे साठ रुपये असा एकूण एकोणीस लाख सत्तावन्न हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल नाश करण्यात आला. या समितीचा अध्यक्ष पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे, सदस्य म्हणून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या श्रीमती स्वाती ठाकरे, तहसीलदार अरुण शेवाळे, पोलीस उपाधीक्षक गृह विश्वजित जाधव, न्यायवैद्यक प्रयोगशाळेचे सहसंचालक अतुल पाटील यांच्यासह विविध पोलीस अधिकारी व पंचांच्या उपस्थितीत कारवाई पार पडली. या प्रक्रियेत कागदपत्रांची पडताळणी करून पंचनामा नोंदविण्यात आला असून धुळे जिल्ह्यातील गांजा, अफू व अवैध औषधांच्या नाशामुळे भविष्यात अशा प्रकारच्या बेकायदेशीर धंद्यांना मोठा आळा बसेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.